मराठवाड्यातील शेतकऱ्यांसह औद्योगिक नगरीतील उद्योजकांना धरण न भरल्यामुळे चिंतेत टाकणाऱ्या येथील नाथसागर धरणामध्ये वरील धरणातून यंदा मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक मिळाली. त्यामुळे धरणाची पाणी क्षमतेची टक्केवारी पूर्ण झाली आहे. त्यामुळे संभाव्य पूर परिस्थितीचा धोका लक्षात घेऊन पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी नाथसागर धरणातून गोदावरी नदीसह कालव्यातून शेती सिंचनासाठी पाण्याचा विसर्ग सुरू केला होता. धरणातील पाण्याची टक्केवारी 98.35 कायम ठेवून शुक्रवार दिनांक 13 रोजी सकाळी पाण्याची आवक कमी झाल्यामुळे पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव, धरण उपअभियंता विजय काकडे यांनी धरणाचे पाणी विसर्ग करण्यासाठी उघडलेले दरवाजे बंद करण्याचा निर्णय घेतला. यंदा 1 जूनपासून नाथसागर धरणातून 66,07,449 दशलक्ष घनमीटर पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. नाथसागर धरणाच्या वरील भागातील नाशिक आणि छोट्या मोठ्या धरणांसह बंधाऱ्याच्या परिसरात जोरदार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे धरणाच्या पाण्याच्या टक्केवारीत अपेक्षेपेक्षा आणि क्षमतेपेक्षा वाढ झाल्याने जिल्हा प्रशासन प्रमुख तथा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, तहसीलदार सारंग चव्हाण, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता समाधान सबनीवार, कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, धरण उपअभियंता रायबोले विजय काकडे, नगरपरिषद मुख्याधिकारी संतोष आगळे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी संयुक्तरित्या बैठक घेऊन गोदावरी नदीसह कालव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू केला होता. मात्र वरील धरणातून येणाऱ्या पाण्याची आवक कमी झाल्यामुळे शुक्रवारी रोजी सकाळी धरणात सोडण्यात आलेला पाण्याचा विसर्ग बंद करण्यात आला होता. वरील धरणातून पाण्याची आवक पुन्हा सुरू झाल्यास पाण्याचा विसर्ग करण्यात येईल असं नियोजन धरण नियंत्रण कक्षातून करण्यात आल्याची माहिती धरण उपअभियंता विजय काकडे यांनी दिली आहे.